सर.
आपला दिवस महत्वाचा आहे. गाणे गुणे नाही झाले तरी चालते.
मेंटेन झालं.
नेक्स्ट निवांत कंप्लीट होऊन.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माननीय प्राचार्यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सरांचं स्वागत करायचं आहे.
रमेश निलकला बोला. निलक आले का?
प्राथमिक व माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय आढाव सर, माननीय शेलार मॅडम, तसेच क्रीडा संचालक माननीय श्री निलक सर, शिस्त विभाग प्रमुख माननीय श्री पटारे सर, उपस्थित सर्व माझे शिक्षक सहकारी वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी मातृपितृ दिन. हा दिवस आपण आपल्या शाळेत दरवर्षीच आई वडिलांच्या प्रेमाला समर्पित म्हणून साजरा करीत असतो. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मातृपितृ दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी माननीय प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आपल्या शाळेचे संस्थापक मातृपितृतुल्य असणारे कर्मवीर शंकररावजी काळे साहेब व माईसाहेबांच्या पवित्र प्रतिमेस पुष्प अर्पण करावे. त्यांच्या समवेत मी सर्वच मान्यवरांना आमंत्रित करते की त्यांनीही आपल्या शुभ हस्ते प्रतिमेचे पुष्प प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. धन्यवाद सर, धन्यवाद madam. Primary teachers please sit down. Primary teachers please sit down. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई बाबा. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात आणि डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. आई बाबा या दोन शब्दात आपलं सारं विश्व सामावलेलं आहे. असे म्हणतात की जो रोजच्या जेवणाची चिंता करते ती आई आणि जो आयुष्यभराच्या जीवनाची तजवीज करतो तो बाप. आपण जीवनात यशस्वी व्हावे यासाठी ते आपल्यावर चांगले संस्कार करतात व योग्य ती शिकवण देतात. चला तर चार या ठिकाणी मांडावे.
Good morning all of you. आदरणीय सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय मान्यवर गुरुवर्य प्राचार्य नूर शेख सर, तसेच माध्यमिक पर्यवेक्षिका शेलार मॅडम, तसेच प्राथमिक पर्यवेक्षक श्री आढाव सर, तसेच माझे सहकारी बंधू आणि भगिनी व विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला मातृपितृ दिवस याविषयी माहिती सांगणार आहे. तसे पाहिले तर <clears throat> प्रत्येक दिवस ही परंपरा आपल्या पिढ्यानपिढ्या चालत चालली आहे पहा. आणि आईवडिला तसं पाहिलं दिवस नसतो, पण आईवडिलामुळेच आज आपला प्रत्येक दिवस असतो पहा मित्र. त्यासाठी खालील ओळीवरून तुमच्या लक्षात येईल. देव भेटेल तुझला आपल्या घरी आईवडिलांच्या पावन चरणावरी, आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे भगवंताचे, तुला दर्शन होईल मनमंदिरी आई वडिलांच्या पावन चरणावरी. मोह मायाच्या नादात घसरू नको, जन्मदात्यांना वेड्या तू विसरू नको, जन्मदात्यांना वेड्या तू विसरू नको. आज हा दिवस म्हणजे चौदा फेब्रुवारीला साजरा केला जातो तो म्हणजे मातृपितृ दिवस. मातृपितृ हे संस्कृत मधून आलेले शब्द आहेत बा, त्याच्यापासून माता पिता हे शब्द तयार झालेले आहेत. या दिवशी सर्व धर्मातील मुले त्यांच्या पालकांची पूजा करतात आणि त्यांना <clears throat> टिळक हार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतात बा. कुटुंबातील सदस्यांमधील स्नेहसंबंध दृढ करण्यासाठी आणि मुलांमध्ये आदर, आज्ञाधारकता, नम्रता यासारख्या चांगल्या मूल्यांना आत्मसात करण्यासाठी अनेक जण याकडे एक पद्धत म्हणून पाहतात. हा सण गणेशाने केलेल्या शिव आणि पार्वती पार्वतीच्या पूजेपासून प्रेरणा घेतो पहा. खाली काही ओळी. अनुभवाने भरलेले पुस्तक, त्या पुस्तकावरील सुंदर मुखपृष्ठ म्हणजे आई आणि बाबा. तसेच ज्येष्ठ साहित्यिक कवयित्री संत, मी खाली वाचेल. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या चटक्यावरून एक प्रेरणादायक गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सर्वांना ऐकायला आवडेल ना? ओके. एक छोटस खेडेगाव होतं. त्या गावामध्ये एक छोटासा मुलगा आणि त्याची आई राहत होता. तर ते दोघे राहत असताना एके दिवशी सकाळी तो मुलगा आईला म्हणाला, आई मी उद्या जत्रेत जाणार आहे. जत्रेत जाणार आहे म्हटलं आईच्या काळजात सर्र झालं. ते का झालं की गरिबी पाचवीला पुजलेली, दुःख पीडा दरिद्री यांचं जत्रे याने गाजले त्यांचं कुटुंब. आणि मुलाला जत्रेला जायचं म्हणजे त्याला पाच दहा रुपये तरी त्याच्याकडे द्यायला पाहिजे. हे विचारत आहे ह्या गलक्यात, हे विचारत आहे, सुन्न झाली. तो मुलगा शाळेत गेला. आईला काय करावं सुचेना.
शेवटी आईला पर्याय सुचला. ते देवळीत एक खुरपं पडलेलं होतं, ते खुरपं घेऊन ती आई निघाली. पा वावरात गेली. ते काय शेतकऱ्याच्या ठिकाणी तिने काम केलं शेतीत, तिने दिवसभर काबाड कष्ट केले, खुरपलं भांगरलं, दिवसभर काबाड कष्ट करून जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा त्या आईला एक कामगार म्हणून त्या मालकाने दहा रुपये दिले. पा ते दहा रुपये दिल्यानंतर ती आई घरी मोठ्या प्रसन्न चेहऱ्याने ती आई घरी आली. त्या आईला आत्मविश्वास होता की आता माझा मुलगा उद्या जत्रेत जाईल, त्याला त्या दहा रुपयामध्ये तो खेळणे घेईल, पाळणे खेळेल, खायला घेईल, आनंदात जाईल. हा आत्मविश्वास त्या आईला तयार झाला होता. मुलगा शाळेतून घरी आला, आईला म्हणाला, आई लवकर झोप, पहाटे लवकर उठायचं, मला जत्रेसाठी जायचं. आई झोपली, मुलगा झोपला. मुलगा पहाटे लवकर उठला, त्या आईला मुलाने उठवलं. उठल्यानंतर मुलगा गडबड करू लागला, घाई करू लागला, आई लवकर आवर, मला जेवायला वाढ, मला जत्रेसाठी जायचंय. तसं तो मुलगा आंघोळीला गेला, आईने चूल पेटवली, आई त्या चुलीवर भाकरी थापू लागली. भाकरी जसा त्या कोळसा निखारा पडलेला होता का, निखारा म्हणजे कोळसा, लाल कोळसा असं पाहतो, तो निखारा असा पडलेला होता. आई त्यावर भाकरी भाजवली. भाकरी भाजवत असताना मुलगा मुलगा पुन्हा ओरडला, आई लवकर आवर, मला जायचंय जत्रेला, लवकर वाढ. आई गडबडली, मुलगा घाई करू लागला. असं करत असताना त्या आईने त्या निखाऱ्यावर दूध तापायला ठेवलं, पातेल्यात दूध तापायला ठेवलं आणि मुलगा घाई करू लागला वारंवार, आई लवकर वाढ, मला जायचंय, उशीर होतोय. करत असताना ते दूध तापलं, कसं कसं उतू आलं. त्या माऊलीला, त्या मातेला, त्या आईला समजेना, काही सापडेना. मुलगा घाई करायला लागला. तेवढ्या तीव्रतेने त्या आईने ते गरम झालेल्या पातेल्याला हात लावला, सर्र असा आवाज झाला, झिंझिण्या मेंदूपर्यंत आल्या. आईचे हात भाजले, हात तिने पदरात घेतले, झाकून घेतले. थोड्या वेळ सुन्न झाली, काय करावं सुचेना. मुलगा पुन्हा, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. आई म्हणायला लागला, मुलगा म्हणायला लागला. त्याच्यानंतर आईने पुन्हा त्याच प्रेम निश्चयाने काही विचार न करता पुन्हा ते पातेलं लाल झालेलं ते पातेलं, ते दूध पातेलं पकडलं आणि ते दूध ओतलं. पुन्हा चर्र आवाज झाला, काळजापर्यंत झिंझिण्या गेल्या आणि ते दूध ओतलं आणि मुलाने ते भाकरी चुरून वगैरे त्याला दिली. ऊस करून त्या मुलाने निमूटपणे शांतपणे ती भाकरी चुरून खाल्ली. बा खाल्ली तेव्हा त्या मुलाच्या डोळ्यातून पाणी आले की आपल्या आईला हात भाजले त्याच्या लक्षात आलं. आणि त्या सुंदर मनाने तो मुलगा जत्रेत गेला. दिवसभर जत्रेत फिरला, त्यांनी पाळणे पाहिले, खेळणे पाहिल्या, खाऊचे दुकान पाहिले, जिलेबी दुकान पाहिले, लाया बताशे दुकान पाहिले, फिरला. पण त्या मुलाने आनंदाने हरवून गेला, गडबडून गेला, आनंदाने म्हणजे त्याने आनंद घेतला जत्रेचा.
पण येताना तो काही नाही करता तसंच मागे आला. काय केलं त्याने? घरी आला, आई त्याला सांगून गेली होती की जाताना तू लवकर जा, लवकर ये. आई त्याची घराकडे वाट, दारात वाट पाहत बसली होती पाठीची आई कधी येईल. शेवटी तो दिसला येताना मुलगा. आईला समाधान वाटले, आलेलं पाहून हायसं वाटलं, चांगलं वाटलं. आल्यानंतर आईने त्याला <clears throat> मिठी मारली, बाळा आलास तू, फिरला जत्रेत, काय खाल्लं, काय केलं, पाण्यात बसला का, खेळणी घेतली का? मुलगा सांगतो, आई सांगतो तुला मी काय केलं, तू आधी घट्ट डोळे मीठ बरं आई, मी सांगतो तुला. आई म्हटली, सांग बाळा काय केलं, मी आतुर झाले ऐकण्यासाठी, तू दहा रुपयाचं केलं काय? त्यानंतर मुलगा आईला म्हणाला, आई नक्की डोळे मिटलेस ना तू घट्ट, मी सांगतो काय केलं मी. त्या आईच्या हातावर त्या मुलाने सांडशी ठेवली मित्रांनो, दहा रुपयाची त्याने सांडशी विकत आणली. तो दिवसभर जो फिरला त्याला वाटलं नसेल का आपण दोन रुपयाचं खावं, पाळण्यात बसावं, काहीतरी घ्यावं, वाटलं निश्चितच तुमच्यासारखाच होता तो, वाटलं स्वाभाविक गोष्ट आहे. पण असलं काही त्यांनी केलं नाही. त्याचे दिवसभर तो जो जत्रेमध्ये फिरत होता, पण आईच्या <clears throat> हात भाजलेले आईच्या पोळलं, त्याची जाणीव त्याच्या मनात, त्याच्या काळजात दिवसभरची जाणीव त्याच्या काळजाला होती. त्याने आईचे जेव्हा त्या आईच्या हातावर सांडशी ठेवली तेव्हा आईच्या डोळ्यातून आसू व्हायला लागले. आईने मिठी मारली का माझी कूस आज धन्य झाली की मी तुझ्यासारख्या लेकराला जन्म दिला. ही निश्चित अभिमानाची गोष्ट आहे. आपले मुलं काय करतायत आज, कोणत्या जत्रेत हरवलेत, याची शोधण्याची गरज आहे. एक आदर्श पिढी तयार करण्याची गरज आहे. याच्यातून बोध हाच घ्यायचा आपण की आपण काय केलं पाहिजे. ज्याला आईचे हाताचे चटके, मातीचे चटके आणि समाजाच्या चटक्याची जाणीव होती, तोच खरा आदर्श व्यक्ती, आदर्श जीवन जगू शकतो, आदर्श व्यक्ती तयार होऊ शकतो. मित्रांनो, तेव्हा याच्यातून तुम्ही बोध घ्यावा. एक पिढी जरी घडली तरी मला आनंद वाटेल. आणखी आता तुम्हाला जाताना शेवटी आईवर वडिलावर एक कविता सांगून जातो. आई घराचे मांगल्य असते तर बाप घराचे अस्तित्व असतो. आई घराचे मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे पाट असतात तर बापाकडे संयमाचे घाट असतात. खास मुलींबाबत एक प्रेमळ सत्य, या जगात कोणतीही मुलगी ही तिच्या नवऱ्यासाठी त्याची राणी नसेलही कदाचित, पण ती तिच्या वडिलासाठी नेहमी एक सुंदर परी असते. पण ती तिच्या वडिलासाठी नेहमी एक सुंदर परी असते. चटका बसला, ठेच लागली, फटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. छोट्या संकटासाठी आई चालते, पण मोठे मोठे आव्हाने पेलताना बापच आठवतो मित्र, बापच आठवतो. जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आई वडील. त्यांच्या इतके निस्वार्थी प्रेम आपल्यावर कोणी करू शकत नाही. वडील आणि मुलगा यांच्यामधल्या वाढत जाणाऱ्या जनरेशन गॅप नावाच्या दरीला जोडण्यासाठी आई नावाचा भक्कम पूल असतो, आई नावाचा भक्कम पूल असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.